सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. तसेच राजाराम बापू पाटील साखर कारखान्याची सभासद साखर उपलब्ध असून साखर कार्ड नोंदणी सुद्धा अगदी मोफत सुरू आहे. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9975552603. प्रोप्रायटर वर्षाराणी महादेव धनवडे.